कपॅसिटी आहे पण काम नाही. मग आपल्या अशा लोकांबद्दल आपल्याला त्रास व्हायला लागतो की यांची तर कपॅसिटी नाही पण यांच्याकडे काम आहे. सो हे सगळं ह्युमन लेवलवर होतच असतं. पण आता ओटीटीजमुळे इतके अपॉर्च्युनिटीज ओपन झाल्या आहेत आणि once you accept the fact की छोटा रोल मोठा रोल असं काही नसतं.
मंडळी, गेल्या काही वर्षात OTT platforms जे आहेत ते मोठ्या प्रमाणात वाढताना दिसत आहेत. मग हिंदी, इंग्रजी, मराठी अशा विविध भाषांचं कॉन्टेंट विविध OTT प्लॅटफॉर्मवर आपल्याला बघायला मिळतोय. त्यामुळे ऑडियन्ससाठी entertainment चा आणखीन एक प्लॅटफॉर्म झाला. त्यासोबतच कलाकारांसाठी याआधी नाटक, चित्रपट, मालिका, जाहिराती हे सगळे प्लॅटफॉर्म होते. त्यामुळे OTTमुळे आणखीन एक प्लॅटफॉर्म कलाकारांना मिळालेला आहे. मात्र OTTमुळे सगळ्या कलाकारांना कामं मिळतात का? स्पर्धा कमी झाली आहे की आणखी वाढली आहे? या सगळ्याची उत्तरं मी अभिनेता क्षितिज दातेकडनं जाणून घेतली आहे. काय बोललाय क्षितिज, बघूयात. OTT platform बद्दल काय वाटतं? कारण इतके OTT platforms आहेत आणि ज्या कलाकारांचं होतं की आम्हाला कामं नाही आहेत, अनेक कलाकारांना तिथे कामं मिळत आहेत, उत्तम उत्तम कामं मिळत आहेत.
हो.
तर त्याबद्दल काय वाटतं? कारण OTTमुळे तो एक वेगळा प्लॅटफॉर्म कलाकारांसाठी ओपन झालेला आहे आणि विविध सिरीजच्या माध्यमातून ते त्यांना एक्सप्लोअर करतात आणि इंटरेस्टिंग भूमिका करतात अनेक कलाकार.
ॲब्सोल्युटली. मला आपण अतिशय ब्लेस्ड काळामध्ये आहोत असं वाटतं कलाकार म्हणून. याचं कारण एक काळ होता जेव्हा फक्त मोनोपोली होती, एक सरळ सेंट्रलायझेशन होतं, सर्टन लोकच टेलिव्हिजन करायची, सर्टन लोकच फिल्म्स करायची. तर आता इतकं डेमोक्रेटिक झालंय सगळं की खूप जण फिल्म करतात, खूप जण टेलिव्हिजन करतात.
राईट.
म्हणजे आत्ता नंबर चुकीचा असू शकतो, पण मला वाटतं मराठी फिक्शन शोजच काहीतरी 50च्या घरात आहेत आता, फक्त मराठी फिक्शन टेलिव्हिजन शोज.
हो. राईट.
हा, नॉन फिक्शन त्याच्या पलीकडे आहेत. त्याच्यामध्ये रियालिटी शोज वेगळे आहेत, त्याच्यामध्ये कॉमेडीचे शोज वेगळे आहेत. तसं आता OTT आणि डिजिटल प्लॅटफॉर्म्स याच्या मार्गाने इतकं डेमोक्रेटाईज झालंय त्या गोष्टी की खरंच ज्याच्याकडे मोबाईल आहे तो क्रिएटर होऊ शकतो. आणि त्याच्यामुळे ऑफकोर्स म्हणजे तो काळ होताच ना जेव्हा बनतायत 5 फिल्म्स पण ऍक्टर्स आहेत 500 ऍस्पायरिंग ऍक्टर्स, तर सगळ्यांना कसं काम मिळेल यामध्ये? आणि कुठलाही नट, कुठलाही कलाकार हे या सगळ्या गडबडीतनं जातच असतो कायम की कपॅसिटी आहे पण काम नाही. मग आपल्या अशा लोकांबद्दल आपल्याला त्रास व्हायला लागतो की यांची तर कपॅसिटी नाही पण यांच्याकडे काम आहे. सो हे सगळं ह्युमन लेवलवर होतच असतं. पण आता OTTमुळे इतके अपॉर्च्युनिटीज ओपन झाल्या आहेत आणि once you accept the fact की छोटा रोल मोठा रोल असं काही नसतं. ठीक आहे, काम काम आहे. मला ऍक्टर म्हणून रोज उठून अभिनय करायला मिळणं ह्याच्या इतकी ब्लिसफुल गोष्ट दुसरी काही नाहीये.
राईट.
हे एकदा मान्य केलं त्या बाबतीत त्या ऍस्पायरिंग असावंच, अपस्केलिंगही असावं, पण अल्पसंतुष्ट पण काही गोष्टीत राहणं गरजेचं असतं ना आपण, नाहीतर आपण कधीच सॅटिस्फाय होणार नाही. म्हणजे इतकी डेफिनेटिव्ह गोष्ट जर मी ठरवली मला हेच अचीव्ह करायचंय, तर भाई मग तिथे कधीतरी पोहोचशील, पण तोपर्यंतचा सगळा प्रवास म्हणजे निराशच आहे मग, जोवर तिथे जात नाही तोपर्यंत. सो तो प्रवास एन्जॉय करण्यासाठी काही बाबतीत आपण अल्पसंतुष्ट असलं पाहिजे एकतर. पण येस, ॲज you sed, आता सोशल मीडियावर इतके जण आता रील स्टार्स किंवा कंटेंट क्रिएटर्स ज्यांना आपण म्हणतो, सो ते काय स्वावलंबी कलाकारच आहेत की.
हो.
सो इतके जण कलाकृती आता निर्माण करतायत, तर मला वाटतं अनेक जणांना
स्पर्धा खूप वाढली आहे.
हा, मग त्याचे हे खूप आहेत, पण कुठल्याही ऍडव्हान्टेजचे थोडे ड्रॉबॅक्स असणारच आहेत, त्यातला भाग आहे तो.
<chuckles> हां.
पण अगेन मला personally I don't deny the fact की स्पर्धा आहे वगैरे, पण मला पर्सनली ते अंगी लागत नाही फार, कारण मी त्या दृष्टीने त्याच्याकडे बघत नाही.
बघत नाही.
म्हणजे प्रत्येक जणाची युनिक क्वालिटी आहे काहीतरी. If I am meant to be there, they are going to call me. If I am not meant to be there, they are going to call someone else.
Right.
इतकं ते सोपं आहे. पण या सगळ्यामध्ये डेफिनेटली खूप जणांची पोटं भरतायत, याचा मला फार आनंद वाटतो. खूप टेलिव्हिजन चाललंय, खूप फिल्म्स चालले आहेत. ऑफकोर्स ज्याच्यातनं हा प्रॉब्लेम सगळा निर्माण होतोच की कमी जण बघतात कंटेंट. आधी जितकी पटापट गोष्टी हिट व्हायच्या त्याचा फ्रिक्वेन्सी कमी झाली आहे. पण काही अनप्रॉमिसिंग चित्र नाहीये अतिशय.